हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र शासन विभागांतर्गत सार्वजनिक आरोग्य विभागात गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदाकरता जिल्हा हिवताप अधिकारी नागपूर या जिल्ह्यामध्ये रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली असून त्याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात 2018. जिल्हा हिवताप अधिकारी नागपूर यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालील नमूद रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागास प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात महापरीक्षा पोर्टल यांच्यामार्फत अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने 24 फेब्रुवारी 2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ते 10/3 म्हणजे 10 मार्च 2019 रात्री 12 वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. तसेच टपालाद्वारे, हस्तबटवड्याद्वारे अथवा कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. 23वं पद आहे. पदाचे नाव बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष, 50%, वेतन श्रेणी 5200 ते 20,200, ग्रेड वेतन आहे 2400. एकूण पदाची संख्या 29. त्यामध्ये अनुसूचित जाती 4, अनुसूचित जमाती 5, विजा अ 3, भजब 0, भजक 2, भजड 1, इमाव 2, SEBC 5, EWS 3, खुला 4 अशी एकूण 29 पदं या ठिकाणी भरावयाची आहेत. आणि या 29 पदांचं समांतर आरक्षणसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. अनुसूचित जातीमध्ये माजी सैनिक 1, अनुसूचित जमातीमध्ये माजी सैनिक 1, त्याच पद्धतीनं या ठिकाणी SEBCमध्ये माजी सैनिक 1 आहे, खुल्यामध्ये माजी सैनिक 1 आहे आणि इतर सर्व सर्वसाधारण पदं आहेत. म्हणजे 25 एकूण सर्वसाधारण पदं असून या ठिकाणी माजी सैनिकांसाठी 4 पदं अशी 29 पदं रिक्त आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष 40% वेतन श्रेणी 5200 ते 20,200, ग्रेड वेतन आहे 2400. एकूण पद आहेत 24. यामध्ये अनुसूचित जाती 3, अनुसूचित जमाती 1, विमाप्र 1, इतर मागास वर्ग 3, SEBC 4, EWS 2, खुला 10 अशी एकूण 24 पदांसाठी ही जाहिरात आहे. त्यामध्ये समांतर आरक्षणसुद्धा या ठिकाणी एकाच फक्त SEBCसाठी माजी सैनिक 1 आहे आणि खुल्यातील माजी सैनिक 2 आणि अंशकालीनसाठी 1 जागा खुल्यातील आहे. एवढेच फक्त समांतर आरक्षण आहे, बाकी कोणत्याही प्रकारचं समांतर आरक्षण नाही. अशा पद्धतीने ही जाहिरात नागपूर जिल्ह्यासाठी जिल्हा हिवताप अधिकारी नागपूर यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की गट क संवर्गातील आता सर्वच जिल्ह्यातील जाहिराती यायला सुरुवात झाली असून ही तिसरी जाहिरात असून जिल्हा हिवताप अधिकारी नागपूर यांच्या आस्थापनेवर गट क संवर्गातील ही जाहिरात आहे. त्याचबरोबर सविस्तर जाहिरातसुद्धा महापरीक्षा पोर्टलला लवकरच प्राप्त होणार आहे, त्याचीसुद्धा माहिती लवकरच आपण या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या मेगा भरतीचे सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.